कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
श्री महालक्ष्मी प्रतिष्ठान चाकाळे आयोजित खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं भव्य तालुकास्तरीय निमंत्रित मॅटवरील 65 किलो वजनी गट कबड्डी स्पर्धा 2025 प्रथम पर्व संपन्न झालाय. ही स्पर्धा महालक्ष्मी मंदिराच्या क्रीडा संकुलात खेळवण्यात आली. या स्पर्धेत खेड तालुक्यातील नावाजलेले संघ सहभागी झाले होते. गावाचे ज्येष्ठ नागरिक दीनानाथ वाडकर, पोलीस पाटील, महालक्ष्मी प्रतिष्ठान चाकाळे मंडळाचे अध्यक्ष शंकर पार्टे तसेच गावातील मान्यवर यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी श्री महालक्ष्मी प्रतिष्ठान चाकाळे आणि तरुण मित्र मंडळ यांनी विशेष मेहनत घेतली. या स्पर्धेसाठी लाभलेली स्पर्धा निरीक्षक दिलीप कारेकर, पंचप्रमुख विलास बेंद्रे, उल्हास शेलार, स्वप्नील बैकर, राजेश भागणे, दिनेश पंडुमळे, समीर शिंदे, विशाल फागे हे प्रमुख पंच म्हणून भूमिका यांनी बजावली. स्पर्धेत प्रथम विजेता संघ काळकाई भरणे ठरला असून या संघाला रोख रुपये 5000 व चषक, उपविजेता संघ जय हनुमान खेड संघास रोख रुपये 3000 व चषक, तृतीय विजेता संघ श्री महालक्ष्मी प्रतिष्ठान चाकाळे ठरला. या संघास रोख रुपये 2000 आणि चषक अशी सांघिक बक्षिसे देण्यात आली व इतर अनेक वैयक्तिक बक्षिसांची देखील लयलूट करण्यात आली आहे.